नमस्कार, मी श्याम माने. आपण सर्वजण पाहत आहात दख्खन टाइम्स. आज आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत ज्यांनी अ, टाकळीमध्ये जी हत्या झाली अ, बेदम मारहाणीमधून, सर्वात प्रथम त्यांनी तो मुद्दा उचलला होता. नेमकं त्यांचं या प्रकरणामध्ये त्यांना तो मुद्दा माहीत कसा झाला किंवा त्या संदर्भात अ, सरांनी काय काय उपाययोजना केल्या आणि नेमका तो मुद्दा काय होता ते आपण सरांकडून जाणून घेऊया. नेमकं काय सांगा?
मौजे टाकळी, तालुका Latur, जिल्हा Latur या ठिकाणी प्रेम प्रकरणामधनं माऊली सोट या अठरा वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली होती. याच्यामध्ये विषय असा झालेला होता की जेव्हा ज्या दिवशी घटना घडली सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी, त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी ती जी तिची जी प्रिय प्रियची होती, मुलगी होती, ती त्या मुलाच्या आईवडिलाच्या पहाटे चार वाजता घरी जाऊन बसली होती आणि तिथं तिनं विनवणी केली आईवडिलाला की मला तुमच्या मुलाबरोबर लग्न करायचं, माझं तुमच्या मुलावर प्रेम आहे आणि मी इथून परत जाणार नाही. तेव्हा सन्मानपूर्वक त्या मुलाच्या आईवडिलांनी त्या मुलीच्या आईवडिलांना, भावाला, गावातले प्रतिष्ठित व्यक्तींना बोलून सन्मान सन्मानपूर्वक त्यांना घरी पाठवून दिलं होतं. परंतु असं असताना देखील त्याच्यानंतर पंधरा दिवसाने त्या मुलाला एक प्रेम प्रेमपत्र मुलीच्या माध्यमातून पाठवलं गेलं आणि सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता त्याच्या घराकडे भेटण्यासाठी बोलवलं गेलं. आणि तो जेव्हा मुलगा त्या ठिकाणी गेला रात्री नऊ वाजता, तेव्हा प्री प्लॅन्ड सर्व लोक त्या ठिकाणी दहा ते पंधरा लोक लाट्या काट्या रॉड शॉकअब्झर घेऊन थांबलेले होते. आणि तो माऊली सोट जेव्हा तिथं भेटण्यासाठी गेला त्या मुलीच्या दारात रोडवर, त्याच ठिकाणी बेदम त्याला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. डोक्याच्या खालचं एकही हाड जी काही हाड शिल्लक ठेवलं नाही आणि तो त्याला मरण्याच्या उद्देशानं मारण मारहाण झाली. आणि ते लोक आरोपी तेवढ्यावरच न थांबता ते मुलाच्या आईवडिलाकडे गेले आणि त्यांना देखील लाठ्या काठ्यांनी दोन तीन आरोपींनी जाऊन त्यांनाही मारहाण केली होती. पण त्या दरम्यान हा प्रकार नऊ ते साडेदहा पर्यंत चालला आणि या दरम्यान ही गावात वार्ता पसरली, बातमी पसरली आणि सरपंचाचे फोन आले, सरपंच त्या ठिकाणी आले, भावकीचे लोक आले, त्या स्पॉटला गेले असता त्या ठिकाणी त्या आरोपींनी सांगितलं की तुम्ही या मुलाला हात लावायचा नाही, आम्ही पोलिसांना कळवलेलं आहे, जोपर्यंत पोलीस येत नाही तोपर्यंत याला हात लावायचा नाही. आणि ती जेव्हा त्या ठिकाणी मुलाच्या आईवडिलाला घरी गेले, मा मारहाण केली, तेव्हा मुलाच्या आईवडिलाला म्हणले की आम्ही तुमच्या मुलाला तिकडे मारून टाकले, त्याची तुम्ही आता अंत्यविधी करा असं म्हणल्यानंतर ते तिथे गेल्यास त्यांनी तशी प्रतिक्रिया दिली की तुम्ही याला हात लावायचा नाही, पोलीस आल्याशिवाय आम्ही ह्याला हात लावू देणार नाही. पण तब्बल दीड तासानं जेव्हा बारा वाजता पोलीस आले तेव्हा अक्षरशः पोलिसांनी तिथले प्रत्यक्षदर्शी लोक सांगतात की जसं सापाला डिवचतात, मेला का वाचला, त्या पद्धतीने त्या पोलिसांनी ट्रीटमेंट दिली. निश्चित ही पोलीस खात्याला अशोभनीय आहे.
आणि काय झालं रे तुला असं म्हणून ट्रीटमेंट दिली आणि तो तिथे त्या ठिकाणी विवळत पडला होता. आणि त्या त्यानंतर ॲक्च्युली ते पोलिसांच्या गाडीत त्यांनी दवाखान्यात पोहोचायला हवं होतं, पण तसं न करता त्यांनी दुसरी त्या आईवडिलांना सांगितलं मुलाच्या की खाजगी गाडीमध्ये ते घेऊन गेले दवाखान्यामध्ये. आणि तो एकोणतीस तारखेला अठ्ठावीस तारखेला तो राहिला, कसा बसा बोलत होता आणि एकोणतीस तारखेला तो कोमामध्ये गेला. कोमामध्ये गेल्याच्या नंतर जेव्हा या लोकांनी, पीडित लोकांनी एस पी साहेबांना एकतीस ऑक्टोबरला अर्ज दिला, त्याच्यानंतर एक तारखेला M I D C police station या ठिकाणी या सहा आरोपीवर गुन्हा नोंद झाला. प्रत्यक्षात आता तिथं असं सांगतात किंवा दहा ते पंधरा लोक होते मारहाण करत असताना, परंतु सहा लोकांवर त्या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आला. त्याच्यानंतर तब्बल एक महिना चोवीस दिवसानंतर म्हणजे एक नोव्हेंबरला गुन्हा नोंद झाला आणि चोवीस डिसेंबरला ते आरोपी तीनशे सात मध्ये सहा आरोपी अटक केले. इथं प्रश्न हा उपस्थित होतो की एक महिना चोवीस दिवस म्हणजे दीड महिन्यापेक्षा कालावधी तीनशे सात सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये कसं काय लागू शकतो? त्यामुळे या याही ठिकाणी निश्चित पोलीस खात्यावर बोट दाखवलं जातं, इथं संशय होतो किंवा एवढा काळ कसं काय लागतो, ह्या हाही आमचा या ठिकाणी म्हणजे यांच्यावर आरोप आहे. त्यानंतर दुसरा विषय असा आहे की तो मुलगा जेव्हा दवाखान्यात गेल्यानंतर कोमात गेला तिसऱ्या दिवशी, त्याच्यानंतर त्याला वेगवेगळ्या दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं. पहिल्यांदा पोद्दार हॉस्पिटल, त्यानंतर गॅलेक्सी हॉस्पिटल, त्यानंतर सह्याद्री हॉस्पिटल. परंतु तो त्या ठिकाणी दीड ते पावणे दोन महिने राहिला. परंतु डॉक्टरांनी सांगितलं की ह्याचं एकही हाड शिल्लक नाहीये, म्हणजे कुठलं कुठलं नेमकं ऑपरेशन करायचं आणि त्याचं नरडं दाबल्यामुळे त्याला मेंदूला रक्तपुरवठा कमी झालाय आणि त्या ठिकाणी गाठे झालेले आहेत, त्यामुळे तो कोमात गेलेला आहे आणि त्याची परत यायचे चान्सेस कमी आहेत. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये त्या आईवडिलांनी स्वतःची दोन एकर जमीन विकून पंचवीस लाख रुपये खर्च केलेला होता आणि त्यांची परिस्थिती पाहून आणि विलाज विलाजाला माऊली सोट हा प्रतिसाद देत नसल्यामुळे त्यांनी घरी पाठवून दिलं होतं. आणि घरी पाठवून दिल्याच्या नंतर सहा जानेवारी दोन हजार पंचवीसला तो त्याला जास्त थोडं त्रास होऊ लागल्यानंतर दवाखान्यात नेत नेत असताना तो मरण पावला.
ह्या संदर्भात एक एकंदरीत कुटुंबासोबत किंवा तुम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून तुमच्यासोबत पोलिसांचा जो व्यवहार होता तो नेमका कसा होता?
नाही, याच्यामध्ये आता हे जेव्हा सहा तारखेला वारला मुलगा, त्याच्यानंतर माझ्या एका मला मित्राने फोन केला की बाबा या या ठिकाणी असं असं प्रकरण झालेलं आहे, तुम्हाला माहीत आहे का नाही? मी म्हणलो मला काही माहीत नाही. त्याच्यानंतर आणि मला माहीत नव्हतंही, पण जेव्हा मी गावात काही लोकांना फोन केले तेव्हा त्यांनी सांगितलं की ही घरी घटना आहे आणि आता तो मुलगा दवाखान्यामध्ये त्याचं पी एम चालू आहे आणि तो आज वारलेला आहे. त्याच्यानंतर मी त्या ठिकाणी गेलो. त्याच्यानंतर बाबा त्यांनी सांगितलं आरोपी जास्त आहेत, मग पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी आणखी पुरवणी जबाबामध्ये दोन आरोपी त्या ठिकाणी नाव त्या लोकांनी सांगितले, त्यांची नावं त्याच्यामध्ये घातलेली आहेत. परंतु ते आरोपी आजपर्यंत, आज जवळपास एकोणीस तारीख आहे, सहा तारखेपासून ते आरोपी अजून फरारच आहेत, अशी शोकांतिका आहे. आणि त्यानंतर म्हणजे हे जी प्रकार झालेला आहे अतिशय भयानक आणि हे ऑनर किलिंगचा प्रकार आहे. ज्या पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख जे आहेत त्यांना ज्या पद्धतीनं त्या आरोपीने मारहाण केली, त्या आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे, निश्चित झाली पाहिजे. महाराष्ट्रात जेवढ्या जेवढे ज्या ठिकाणी अशा क्रूर हत्या होतात त्या सर्व आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे, त्यांना मोका लावला पाहिजे, ते फास्ट ट्रॅक केस चालली पाहिजे आणि परत गुन्हा घडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. परंतु तिथं जेव्हा बीड जिल्ह्यामध्ये सगळा हा प्रकार होतो, राजकीय वातावरण तापलं जातं, त्या ठिकाणी सगळे राजकीय जे काही लोकप्रतिनिधी त्यांना भेटायला जातात, मोर्चे काढतात. आणि Latur जिल्ह्यामध्ये मला एक खंत वाटते की सहा मतदारसंघ आहेत, सहा या ठिकाणी आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, एक खासदार आहेत, त्यातले एक मंत्री आहेत. एवढं हे Latur जिल्ह्यामध्ये प्रकार चालू असताना किंवा झालेला असताना देखील अजून त्या पीडित कुटुंबाला कुणीही भेट दिली नाही किंवा सांत्वन केलं नाही किंवा जाऊन माहिती घेतली नाही, ही मोठी शोकांतिका आहे. म्हणजे जात पाहून जर हे लोकप्रतिनिधी न्याय मागत असतील, मोर्चे काढत असतील, आंदोलन करत असतील तर हे निश्चितच हे लोकशाहीला मारक आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित हे जातीपातीचं राजकारण म्हणा किंवा जातीपातीचं विष आणखी हे घट्ट होत जात आहे याच्यामधून हे दिसून येते.
आता नेमकं ही जी अ, पोलीस तपास वगैरे करत आहे, तर नेमकं अ, कुठंतरी हे जे वेगवेगळ्या घटना होत आहेत, बीडचं प्रकरण असेल किंवा प- टाकळीचं प्रकरण असेल किंवा मग आता अ, अ, एका सरपंचाला मारहाण झालेलं निलंग्या तालुक्यामध्ये, तर नेमकं हे जे प्रकरण आहेत आणि ती प्रकरण घडत असताना गुन्हे नोंद करण्यासाठी आंदोलनं करावं लागतात किंवा गुन्हे नोंद करण्या जास्त दिवस लागतात, गुन्हे नोंद सुद्धा करून घेत नाहीत. तर नेमकं ही कुठंतरी अ, पोलीस प्रशासनाचं अपयश आहे का? आणि या संदर्भात नेमकं आपली भूमिका काय लाग राहणार आहे की गृह मंत्रालयाकडून काय मागणी असेल आपली?
निश्चितच अशा प्रकरणामध्ये गृह खातं किंवा पोलीस डिपार्टमेंटनं तत्परता दर्शवायला पाहिजे आणि ताबडतोब गुन्हे नोंद करून आरोपींना अटक करून पीडितांना न्याय देण्याची ही भूमिका प्रत्यक्षात घ्यायला पाहिजे. पण तसं प्रत्यक्षात होताना दिसून येत नाही. निश्चितच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याकडे गृह खातं आहे, त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि सर्व म्हणजे पोलीस डिपार्टमेंटला, पोलीस खात्याला तसे आदेश दिले पाहिजेत आणि तरच ही अशी गुन्हेगारीला कुठेतरी चाप बसेल, अन्यथा असेच प्रकार दिवसेंदिवस निश्चित वाढत जातील. कारण हे जर आता बघा या प्रकरणामध्ये हे प्रकरण होऊन सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज म्हणजे कंप्लीट मला वाटतंय अडीच ते तीन महिने होते या चोवीस तारखेला, तरी त्या प्रकरणातले दोन आरोपी जरी पुरवणी जबाबात नाव घातलं असेल तरी ते त्या ठिकाणी होते. अजूनही तीन तीन महिने जर फरार होत असतील, ते जर पोलिसांना सापडत नसतील तर निश्चित पोलीस खात्यावर प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं याच्यामध्ये आता आम्ही जेव्हा आमच्याकडे प्रकरण, मी जेव्हा त्या दिवशी अंत्यविधीला गेलो, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माननीय एस पी साहेबांना भेटलो, कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांचा सकारात्मक प्रतिसाद आहे आणि तेव्हापासून पोलीस यंत्रणा अलर्ट आहे आणि सगळ्या गोष्टी त्यांनी बऱ्याच म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी एकशे चौसष्टचा जबाब पण घेतलेला आहे. परवा मी ते स्वतः सोबत गेलो होतो त्या पीडित लोकांच्या, तर पोलिसांचं सहकार्य नंतरच्या काळात त्यांचं राहिलेलं आहे. त्यांनी सांगितलं किंवा सगळी भूमिका आम्ही ती पहिल्यापासून केलेली आहे. त्यांनी सहा आरोपीचे नाव सांगितले होते, तेवढ्यांना अटक केलं, पण निश्चित त्याच्यात दिरंगाई झाली असली तर अटक केलेलं आहे. परंतु याला जो वेळ लागला तिथं कुठंतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एवढा वेळ लागायला नको होता, हे निश्चितच या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
अ, खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते अ, सामाजिक कार्यकर्ते अनिल गोयकर, ज्यांनी अ, टाकळी कुटुंबियावर सातत्यानं लक्ष ठेवलेलं आहे. विविध अ, ठिकाणी अन्याय झाल्याच्या नंतर ते धावून येतात. तर अ, सर, आपण या व- प्रकरणावर प्रकाश टाकला त्या संदर्भात तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.